आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. सातवे येथील 600 शालेय विद्यार्थ्यांना सुरक्षा विमा कवच वाटप. सातवे, तालुका पन्हाळा येथे वारणा समूहाच्या मायमाऊली स्वर्गीय शोभाताई कोरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 600 विद्यार्थ्यांना वारणा सहकारी बँकेचे व्यवस्थापकीय मंडळाचे अध्यक्ष विश्वेश्वर कोरे यांच्या हस्ते सुरक्षा विमा कवच प्रदान करण्यात आले. युवा नेते सोहन दळवी सरकार यांनी या उपक्रमाचे आयोजन केले होते. सातवे गावामध्ये पहिली ते 10वी वयोगटातील खाजगी व जिल्हा परिषद शाळेत 600हून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. काही दिवसापूर्वी सातवे येथील केंद्रीय प्राथमिक शाळेची भिंत कोसळून दुर्दैवी दुर्घटना घडली होती. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. याच अनुषंगाने सातवे, शिंदेवाडी, वाळकेवाडी येथील शाळेत शिक्षण घेणाऱ्या सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांना मोफत अपघाती संरक्षण विमा देण्याचे सोहन दळवी सरकार यांनी जाहीर केले होते. तसेच विद्यार्थ्यांमध्ये अवांतर वाचनाची गोडी निर्माण व्हावी, अभ्यासक्रमाबाहेरील ज्ञान वाढावे व किशोरवयीन मुलांच्या संवेदनशील मनावर चांगले संस्कार व्हावे यासाठी महाराष्ट्र शासनाच्या बालभारती संस्थेमार्फत प्रकाशित केला जाणारा दिवाळी विशेष किशोरी अंकाचे 500 विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. सदरचा कार्यक्रम आईसाहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ राबवल्याबद्दल विश्वेश्वर कोरे यांनी कौतुक केले व आभार राजेंद्र जाधव यांनी मानले. यावेळी माजी सरपंच संजय दळवी सरकार, माजी सरपंच राजाराम पवार, जयसिंग पाटील, दादासो जाधव, कुमार कनसे, उपसरपंच महेश जाधव, अरुण वाळके, सतीश पवार, सय्याप्पा गोरड, अमर निकम, संदीप माळी, जितेंद्र चव्हाण, सागर पाटील पापा, राजेंद्र जाधव, राजकुमार इंगवले, नामदेव कांबळे, अविनाश निकम, शिवाजी गोरड आदी उपस्थित होते. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.